साईज बघा मित्रांनो, एक नंबर तांबवसा भेटलाय. जीवना होतो समुद्र. साल्टी गेली तरी चालेल, पण चिंबोरा नाही सुटला पाहिजे. हिरवी कुर्ली आहे मित्रांनो. कसला आहे बघा म्हावरा, बघा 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 बघा, सगळा कोकर बिकर नुसती कचऱ्यासारखी पडली आहे मित्रांनो. जबरदस्त साईज बघा, बघा कसली साईज आहे बघा एक एक. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विक पारकर ब्लॉग. साल्टी गेली तरी चालेल, पण व्हिडिओ हा आलाच पाहिजे. तर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ नाही आला आहे, जवळजवळ सात आठ दिवस झाले असतील. पाऊस सुरू झाला आहे आणि गावामध्ये लाईटीचा इश्यू होतो आहे. एक दोन दिवस लाईट पण नव्हती, सो त्यामुळे मोबाईलची चार्जिंग, एडिटिंग वगैरे होताना मुश्किल होती. सो मागेच एक व्हिडिओ बनवलेला वानाला वानाचा वानाला गेलेलो, तर तो व्हिडिओ आता पोस्ट करतो आहे. I hope तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल, तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कसली साकार होतान बघा, आणि पाजन मावरा बघा कसला हाय. सगळी तांबवशी, शेतका, पालू, नुसता पाजा भरलाय मित्रांनो. आणि हे पकडलेत. आणि हा तर एकच पाजा आहे, वरच्या साईडला दोन पाजे आहेत. एक पाजा धरून झालाय, एक पोता भेटलाय. आणि आता इथं बघा कसली गातन पडली आहे. आणि अजून एका पाज्यात मोठी मोठी तांबोशी आहे, कसली आहे न बघा. हे बघा, हे बघा, दिसतान काय च्या असला मोठी मोठी असत, मोठी मोठी कणकी. आता बघा वरती चालला. हे बघा, हे बघा, बघा, नुसतं मासो, नुसतं मासो. थांबा आता तुमका दाखवतोय धरून, पण कसो विषय होता, मोबाईल धरूक नाही जमत आणि आम्ही माणसा चार, सगळं जमत नाही ना, म्हणून तुमका आता जमात तेवढा दाखवतोय आणि मग मासे दाखवतोय किती भेटलेत ते. हा रिपोर्ट तर तगडू असा. आणि काय सकाळ होता बघा, सुंदर. हे बघा कसले आहेत ते, एकदम जबरदस्त मासो. चला तर आता धरूया. मग एका हातान धरूक होता काय बघूया, तुमका दाखव.
बघा हे बघा कसला आहे बघा म्हावरा. बघा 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 सगळा कोकर बिकर नुसती कचऱ्यासारखी पडली आहे. हे काय हा कागद तो बघा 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 तांबोसा बिंबोसा, बापरे नुसती रास पडली हा. आणि तो आमचो मेन माणूस तिकडे मासे धरता वरा आणि काहीतरी हत म्हणता, बघूया दिसतात का. हे बघा, ह्या बघा तांबोसा आहे बघा, दिसता हे बघा, ह्या बघा मोठा तांबोसा मग दाखवते. हे बघा फडफडीत बघा आता कसला बघा कसला आता बघा कसले नुसते मोठे मोठे मासे आहेत जबरदस्त. हे बघा हा बोयरा शेडा बघा, शेडा गेला. आंबा हे काय शेतूक, हे बघा शेतूक, शेतूक बघा शेतूक. हा टाकला हो बाबा, हे बघलं येत नाही मी, थांब पोता आणतोय. मित्रांनो ते त्यांनी धरलं ना, ते मी बघितलंय ना. ता बघा बाबा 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 काय केलं ना तर बघा, नुसतं मासच मासो. हे बघा कसली ती तांबवशी मित्रांनो, जबरदस्त साईज बघा, बघा कसली साईज आहे बघा, एक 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 नंबर. तो बघा मेन माणूस पकडता कशी आहे ते, मासोच मासो झालो मित्रांनो, जबरदस्त एकदम. चला तर आता उरलेले मासे धरूया इथले. आणि अजून एक पाजा आहे तिथं पण मासे आहेत. मोठा तांबोसा माझ्या हातातनं सुटलंय मगाशी तिकडे, ते धरायचे. आणि शेवटला तुम्हाला दाखवतो किती मासे भेटतायत. तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने तो मासे पकडतोय.
नाचतात बघा.
<laughs> व्हिडिओ चालू केला की मासे नाही भेटत, नाही तर बरोबर भेटतात. हा काहीतरी हा येता वर येता इकडनं इकडनं. तोपर्यंत आपण पालू टाकूया, पालू. शेतकाची साईज बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त साईज.
तर सगळे मासे टाकून घेऊया. या शेतूक राहिला. मित्रांनो मासे बघा कसले शेतूक शेतूक जल्ला तर सगळा झेपत नाही करू क बोलतस. एक टाकले काय खायच्या बरोबर ते वरती.
ते म्हणलं की नाही
रिपोर्ट जबरदस्त मित्रांनो, एकदम कर जाऊ काय करू सोडून दे का जा जिले आपली जिंदगी. ते बघ थंय बघ तट्टी पडल्यात सगळे पाज्याच्या तोंडावरच. मी आखत पोत आणले, माका काय माहिती एवढ्यावर.
मासे खंय जास्त जायत ना हयच होता.
मग हय वर काय नाही ना वर पाजेवर चिंगूळ बघ काय आता.
हय एवढ्या ह्याच्यात येऊ का म्हणजे ह्याच्यात खड्ड्यात.
हम्म हय तो आता मासो धरशी ना तो आक्यातच धरणी डायरेक्ट वर पिशवीत.
अरे भावा ते भावा
काय दा शेतुकता टाकलंस ता कोकर.
हा हो तो
हा बघ काय ता
चिंगूळ बघ काय आता.
चिंगूळ बघ काय ता. शे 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 मोठी साईज आहे मित्रांनो, चिंगळाची पण मोठी साईज आहे.
हा बघ
कोकर हयता बघ वर गेला, हयता बघ शेक तो राहून दे. कोकर कोकर चिंगूळ बघ. आजच्या गावात
गेला नाही का सगळा?
काय माहिती कांडाळी राहिला माझ्या पाना पडली ना कांडाळीवर घाण सगळी, त्याच्यामुळे जाऊक नाही भेटला सचिनला.
ओके
काय तर शेवट आईला भेटलो नशीब. मित्रांनो भेटत नाही जास्त करून आमच्या इकडे आता, हे कमी झालेत शेवट. कोकर रेनवी तिकडे पण एकच भेटली, बारकीच आहे एवढीच साईज रेनवीची.
अबो हो कोणता खेडा बो
बाबा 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 गुंजला मित्रांनो गुंजला. गदगदवल्यान गदगदवल्यान गदगदवल्यान.
टाकवर हायता माका धरूक बघी होते, माका नाही भेटला. आ इच्छा गावात साईज बघा मित्रांनो कसली आहे बघा, एकदम कडक. एक तर पिशवी नाही उघडत आहे का. थांब, अंदर डालेंगा मैं तेरे को, रुक. अभी फडफड, कितना फडफड नाही उतना. चिंगूळ बघा, चिंगूळ बघ.
गावात गेला गेला नसता भेटणार.
हम्म, गरग जाव तेव्हा नाही भेटत. आता बघ.
हा बघ पडला आता.
हम्म, हयता बघ तांबोसा जायत आता बघ, पाणी लागलं की नाही गेला गेला. <laughs> हयता खडपा बरोबर. थांब थांब थांब, तुझ्या आईचं घो असला बारका तरी धरीन. मेरेसे पंगा गावभर दंगा. ती बघ कसली आहेत ती.
घेऊन इथं सर पाचशे पटाचा.
काच कर कर कुप्स. मित्रांनो धरतोय. तर मित्रांनो चेरही भेटली आहे बघा, आणि ही रास पडली आहे इकडे परत. आणि गार आली आहे, भूक लागली आहे वाटतं. पोतं भरले. तिकडं पण मासे आहेत, इकडं पण मासे आहेत. आता मला मासे भरायचे आहेत, सो मासे भरतो. चला तर मित्रांनो जबरदस्त असा रिपोर्ट आहे, एकदम काम पच्चीस. तर हालत खराब झाली आहे, कारण की एवढे मासे पकडताना नाकी न आलेत. त्यात त्यांनी व्हिडिओ करायचा होता, पण व्हिडिओ करता येत नाही, कारण की मोबाईल फोडू शकत नाही. आणि एक पाजा राहिला हा इकडचा, तिथे आता चाललोय मी, चाललोय होडी घ्यायला. होडीत मासे भरायचे आहेत तिकडचे. आणि हा इथे पकडतोय आता मासे, ह्याच्यात पण मासे आहेत मोठे मोठे. बघूया काय होतंय. याच्यात मगाशी एक मोठा तांबोसा सुटला माझ्याकडनं, तर माझ्या मते खाली तरी असेल नाही तर वरती तरी असेल, बघूया. काच करा करा खूप ना बेरी पॉम पॉम. आ हा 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 मित्रांनो तांबोसा बघा कसा पडलाय, एकदम कोपऱ्याबरोबर कडकडीत. इथं काम <laughs> इथं म्हणतोय मासे उद्या दाखव, उद्या कुठनं दाखव.
आता होडी घेऊया आणि जाऊया. कुठे जाऊया? मासे घ्यायला. तर मित्रांनो आता आलो मी होडीजवळ आणि आता होडी घेऊन मासे घ्यायला जातोय. आणि आम्हाला एक कुर्ली भेटली आहे हिरवी, पिशवीत ठेवली आहे. तुम्हाला दाखवतो थांबा. साल्टी गेली तरी चालेल पण चिंबोरा नाही सुटला पाहिजे. हिरवी कुर्ली आहे मित्रांनो, एकदम सनसनीत. चला तर आता मासे घ्यायला जाऊया. हे या पाज्यातले छोट्याशा. तर मित्रांनो झालेत मासे धरून आणि आता कांडाळी पुन्हा चिखलात रुपवतोय, कारण की पुन्हा एकदा वान उचलायचं आहे. पण त्याच्या आधी माझ्या मते जितू मुंबईला जाऊन येईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा उचलू वान. तर बरेच मासे भेटलेत, तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आता आधी कांडाळ परत उतरून घेतो. हे बघा अशा पद्धतीने पण पुन्हा एकदा उरवले चिखलामध्ये. आणि आता परत त्या पाज्यातली राहिली आहे ती फक्त उरवतो आणि रिटर्न पगारामध्ये तुम्हाला होडीमध्ये दाखवतो किती मासे भेटलेत. बरेच भेटले. तांबोशाची पण साईज मित्रांनो चांगली आहे आणि शेतकं भरपूर भेटले. चला तर मग. मगाशी पण नाही बनवलं दिलं मी,
मागील कोण म्हणा
दाखवलं मी अख्ख्या धरतोय ते.
कुर्ली काय होती, मोडलेली होती ती, बिना मोडलेली होती.
होती बाई एक समोर. होय होय काहीतरी टाकलं होते आता एक अजून
त्यांचं का नाही टाकलं होती.
नाही डेंग्या सकट मी मोडले सगळे कुर्ले.
काय म्हणतं आत्याचं पाणी नको होतो दिसणार ना. अबू आख्या आख्या मग तांबूशी टाक,
तर मित्रांनो बघा कसले जबरदस्त तांबूस आहेत.
तांबूशी तेवढीच टाक. पाणी मला आणलं पियालंच ना.
<laughs> आता भीतर ह्या बयाक जीवना घरलाच धरलंय दिसता ना त्यांका.
हं?
<laughs> नाही दाखवत आहे.
बारकी नको.
हो हा.
बिना पाण्याचो
पाणी नाही गेलंय.
की खारा पाणी मिक्स झाला त्याच्यात. उपास मोडात होता खाली. या घेऊ ना जिवंत आता
हम्म. बाबू हलवा आणि बा हात टाकू, बाहेर टाकशी.
बाहेर टाकशी. चांगला
झाला इगो तुझा
काय झाला
दोन खायचा
षडक आता अजून एक.
नाही घेऊ ना.
हा जबरदस्त एक नंबर. आता या खाली तेवढी इकडे नाही कुठे ना पालू
आलो तो जाऊन दे.
तेवढं पालू
बस आख्या दे.
तो समोर दोन
फळी घे फळी.
खाली
नाही तर पालू हा तांबूस आता.
लासा आता खाली गेले काय लासा आता एवढेच आता पालू
ते पिशवी घे चल.
होतो ठीक आहे.
काय किती काढलं?
कुठं ठेवले
ते तूप टाकलं दांडीच्या आता दिसता.
शेंगटा हत
हा मग कसला भेटला का पण
अजून या का नाही, शेडात होता,
होता का त्याच्या खाली?
त्याच्या खाली होता.
इथं टाकला त्याच्या.
हा इथं बघ,
उडाला इथे.
उशी फोडतात म्हणून ते आहे.
रात्री पण उडत होती.
शेतूक जास्त भेटला वाटतं.
हम्म
काळे नाही
मग आता हात टाक लावशी, ग्लोव्ह नाही घातले गोमटावशी.
हम्म? हम्म. शेतू काळं बिळं टाक सगळं.
काळे टाकत
कुर्ली काय काळे
काळे पण नको काय शेतका
एखादी शेतू कैचा नाही.
ते काय शेतू कोणी करता आणि कोकर काही समजत नाही. मग आधी कोकर झाली शेतूक दाखवतो.
रेल्वे बाजू कालची
रेनवी दोन होते, एक बारकी, दोघं बारकी.
तेवढा पण काय एक हेच
हा?
काटलो घाली काठी.
तर हा बघा शेवट भेटलाय. आणि अजून एक आहे दोन. आणि हे लहान मासे कोरड्या काला काढतोय. शेंगटे आहेत तेवढेच.
कडक हा
हम्म पण लहान आहे थोडी साईज, वजन कमी बसत.
अर्धा देशी जायचे.
अर्धाच आहे काय ते ता ना ता काहीतरी आपटली बिपटली असत खडपाक. मादी.
ते कशा डेंगे मोडला?
मुंबई नाही ते काय होतं राहतात डेंगे मोडून राहतात.
राहतच.
एवढे कुर्ले भेटले तेवढे मासे भेटले आणि तो तिथं वाटा काढतोय. साईज बघा मित्रांनो, एक नंबर तांबोसा भेटलाय. इकडे दाखव, <laughs> एक नंबर तांबोसा भेटलाय मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर झालंय आता होडीत मासे भरलेत आणि तो घेऊन चाललाय पंघाऱ्यात काट्यावरती टाकायला मोठे मासे, आणि बारके आहेत ते घरी घेऊन चाललोय. आणि बघू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मासे पण खूप सारे भेटले, सो लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या.